जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृदय आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 101. बहिर्मुख वृत्ती म्हणजे उलटी धरलेली दुर्बीण. एका साधकानं प्रश्न केला की परमार्थात गुरुची आवश्यकता आहेच का? श्री महाराज म्हणाले, होय आहे, पण तो गुरु कोणता? दत्तानं 24 गुरु केले, अखेर स्वतःच स्वतःचा गुरु झाला. भगवंताच्या प्राप्तीच्या आड आपले आपणच येत असतो. सद्गुरू दुसरं तिसरं काही करीत नसून तो तुमचं तुम्हालाच गुरु व्हायला शिकवतो. तो तुमच्याकडून नामस्मरण करवून तुमची वृत्ती अंतर्मुख करतो. विवेक सारखा जागा ठेवून आपणच आपले दोष कसे पाहावे ते शिकवतो. दुर्बीण उलट धरली तर जवळची वस्तू दूर आणि लहान दिसते. बहिर्मुखता म्हणजे दुर्बीण उलट धरून बघण्यासारखं आहे. त्यामुळं खरा जवळ असलेला भगवंत फार लांब आणि आटोक्या बाहेरचा आहे असं वाटतं. ही होती आठवण क्रमांक 101. आता ऐकूया आठवण क्रमांक 102. शरीर हे काळाचे. एका माणसानं नवं घर बांधलं. तो स्वतः तिथं राहायला गेला. सोबतीसाठी त्यानं एक भाडेकरू ठेवला. काही दिवसांनी हे आपलंच घर आहे अशा थाटात तो भाडेकरू वागू लागला. त्याच्या या मगरुरीनं घर मालकाला फार मनस्ताप होऊ लागला. म्हणून त्यानं सर्व हकीकत श्री महाराजांच्या कानावर घातली. श्री महाराज म्हणाले, तो भाडेकरू असताना त्यानं मालकी हक्कानं वागणं बरोबर नाही. त्याच्याकडून ही मोठी चूक होतीये. त्याच्यावर कायदेशीर इलाज जरूर करावा. पण ही चूक आपल्या हातून देखील होत असली तर त्याच्यावर रागावण्याचा आपल्याला अधिकार नाही. प्रत्येकाच्या शरीरावर काळाची मालकी आहे. काळच खरा मालक आहे. मालकी दुसऱ्याची असताना आपणच या शरीराचं मालक आहोत अशा थाटात आपण सतत वागतो. तसं वागणं म्हणजे तो भाडेकरू जसा आता वागतोय असंच वागणं होय.
आपल्याला जसा त्याचा राग येतो तसाच भगवंताला आपला राग येत नसेल का? म्हणून या शरीराची मालकी काळाकडे आहे आणि याची जाणीव सतत ठेवून भगवंताच्या नामात राहावं. असं केल्यानं सर्वांचा मालक भगवंत आहे हे पटेल. मग हे शरीर भाड्याचंच असल्यामुळं ते सोडताना दुःख होणार नाही. हे ऐकून त्या माणसाचं खरोखरच समाधान झालं. ही होती आठवण क्रमांक 102. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.